काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता ज्यात महापालिका निवडणुकीत शिंदे फडणवीस प्रचारात कसे आघाडीवर गेलेत आणि जर महायुती अशीच आघाडीवर राहिली तर कशा पद्धतीने ठाकरे बंधूंना महापालिकेमध्ये धक्का बसू शकतो यावर चर्चा केली होती. पण मंडळी, आता प्रचाराला ठाकरे बंधूंकडे वेळ कमी असला तरी त्यांनी ज्या प्रकारे एक प्रचार पॅटर्न सुरू केलेला आहे, निवडणूक लढवताना त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये ज्याप्रमाणे जोश भरण्याची एक नवी स्ट्रॅटर्जी दोन बंधूंनी राबवली आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नेमका हा विषय काय आहे आणि यामुळे विरोधकांना कसा घाम फुटलाय असं म्हटलं जातंय आणि ठाकरे ब्रँडला त्यांच्या प्रचाराला कशी भरारी मिळते, बळ मिळतंय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, विरोधकांनी नेहमीच ठाकरे बंधूंवर त्यांच्या एकत्र येण्यावर टीका केली होती. ही लाचारीतून झालेली आणि भ्रष्टाचाराची युती आहे, दोन्ही बंधूंना एकमेकांची गरज पडली म्हणून ते एकत्र आलेत आणि जर एकत्र यायचंच होतं तर एवढे वीस वर्ष का एकत्र आले नाही, हे असं सगळं वक्तव्य भाजपपासून शिंदे सेनेच्या महत्त्वपूर्ण नेत्यांकडून आलेली आपण पाहिलेली आहे. आता याला ठाकरेंच्या युतीकडून काउंटर केलं जातं की जेव्हा आम्ही एकत्र येत नव्हतो तेव्हा प्रत्येक जण म्हणायचं एकत्र येत नाही, एकत्र येत नाही, कधी येणार एकत्र. मात्र आता जेव्हा एकत्र आलोय तेव्हा तुम्ही विचारता एकत्र का आले. आता हे काउंटर अमित ठाकरे यांनी केलं असलं तरी राज ठाकरे एकत्र येण्यावर भाष्य करत म्हणाले, महाराष्ट्र कोणत्याही वादापेक्षा मोठा नाहीये आणि म्हणूनच आम्ही दोन्ही बंधू एकत्र आलोय. त्यांनी यावरचं उदाहरण देत म्हटलं, आता बघा, माझी मैत्री कितीही सलमान खान किंवा फडणवीसांशी असली तरी जर महाराष्ट्राच्या विरोधात कोणती गोष्ट होत असेल तर मी मैत्रीच्या पुढे जाऊन त्यांना विरोधच करेन. आता उद्धव ठाकरे देखील आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी आणि महाराष्ट्र द्रोह्यांच्या विरोधात एकत्र येणं गरजेचं होतं असं म्हटलेलं आहे. आता या दोन बंधू एकत्र येण्याने विरोधक कितीही म्हणत असले की आम्हाला फरक पडत नाहीये, मात्र आता एक निवडणूक पॅटर्नचा त्यांना फरक पडायला लागलाय अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे आणि तो पॅटर्न म्हणजे ठाकरे बंधूंचा प्रचार पॅटर्न. आता हा पॅटर्न काय आहे तर तुम्ही पाहत असाल, कालपासून दोन्ही बंधूंनी संयुक्त सभा घेण्यास सुरुवात केली आहे. शिवशक्तीची प्रचंड झालेली गर्दी आपण कालपासूनच पाहतोय, नाशिकमध्ये ही गर्दी झाली होती आणि याचा इम्पॅक्ट उद्या मुंबईमध्ये देखील होणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता तुम्हीच विचार करा, गुढीपाडव्याला होणारी राज ठाकरेंची सभा आणि दसरा मेळाव्याला होणारी उद्धव ठाकरेंची सभा, हे दोन शक्ती जर एकत्र येतात ती गर्दी काय असेल, ती प्रचार सभा कशी असेल. मागच्या वेळी जेव्हा दोन बंधू पहिल्यांदा एकत्र आले होते वरळीमध्ये, वरळी डोममध्ये, ते दृश्य पाहण्यासाठी वरळी डोमच्या बाहेर प्रचंड गर्दी झाली होती आणि आता त्याहून दुप्पट तिप्पट गर्दी उद्या असणार आहे. बाळासाहेबांचे दोन शिलेदार एकाच मंचावर जनतेला संबोधित करण्यासाठी Dadar शिवाजी पार्कमध्ये एकत्र येणार आहेत आणि याचा इम्पॅक्ट मुंबईवर ऐन निवडणुकीच्या पाच दिवसांवर किती मोठा होईल याचा विरोधकही आता विचार करू लागलेत. आता ही असेल दुसरी शिवशक्तीची सभा आणि अशाच एकूण दोन संयुक्त सभा वेगवेगळ्या जागी होणार आहेत. बरं, हे तर फक्त सभेचं झालं, पण प्रचाराचा अजून एक पॅटर्न विरोधकांच्या पायाखालची जमीन हलवून बसलाय असं म्हटलं जात आहे. विरोधकांना तर वाटलं देखील नसेल दोन बंधू आमच्या विरोधात अशी काही स्ट्रॅटर्जी करतील. नेमका हा विषय काय आहे ते देखील जाणून घेऊया. आता हा आदित्य ठाकरेंचा फोटो पहा. यात आदित्य ठाकरे यांनी मराठी माणसाची ताकद एकवटली आहे मुंबई वाचवण्यासाठी असं म्हणत मनसेच्या उमेदवाराचा प्रचार केलाय. त्यांच्या शाखेत जाऊन त्यांनी भेट दिलेली आहे, मनसेच्या शाखेत जाऊन भेट दिली आहे. बरं, हे फक्त आदित्य ठाकरे करत नाहीये तर अमित ठाकरे आणि राज ठाकरे शिवसेनेच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखांना भेट देत आहेत आणि उद्धव ठाकरे मनसेच्या शाखांना भेट देत आहेत. या सगळ्यात त्यांनी एकमेकांच्या पक्षांना बळ देण्यासाठी हीच एक नवी स्ट्रॅटर्जी राबवली असल्याचं म्हटलं जात आहे, जेणेकरून स्थानिक कार्यकर्त्यांना बळ मिळेल आणि यामुळे ठाकरे ब्रँडचा विजय अजून सोपा होईल. आता ठाकरेंनी हा जो प्रचार पॅटर्न सुरू केलाय त्यामुळे स्थानिक पातळीवर एक वेगळाच उत्साह निर्माण होतोय. उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या शाखेत राज ठाकरे जात असल्याने लोक भावूक होत आहेत आणि दोन दशक न पाहिलेले चित्र निवडणुकीवरती परिणाम करत असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईत दोन बंधू असा प्रचार करतील हे भाजप किंवा शिंदे सेनेला वाटलं देखील नसेल. ठाकरे बंधूंनी देखील याचा सुगावा लागून दिला नाही की अशा प्रकारचं प्रचार स्ट्रॅटर्जी ही इम्प्लिमेंट होणार आहे. ठाकरे बंधूंचा अगोदर उमेदवार घोषित न करण्याचा निर्णयपासून हा आत्ताचा प्रचार पॅटर्न विरोधकांच्या पायाची जमीन म्हणूनच सरकवत असल्याचं म्हटलं जात आहे. जेव्हा ठाकरे बंधूंना उमेदवार घोषित केला नव्हता त्यावेळेला आता त्यांचे उमेदवार कसे फोडणार हा प्रश्न विरोधकांना निर्माण झाला होता असं एकंदरीत शिवसेना आणि मनसे यांच्याकडून सांगितलं जात आहे. आणि आता हा जो पॅटर्न आहे ज्यामध्ये दोन बंधू एकमेकांच्या शाखांमध्ये जाऊन भेटतायत त्यामुळे देखील असंच काहीसं चित्र आता विरोधकांच्या समोर प्रश्नचिन्ह म्हणून निर्माण झालंय की पुढे काय होईल. आता एकमेकांच्या शाखात असा प्रचार होत असल्याने दोन्ही पक्षांची प्रत्येक शाखा, प्रत्येक प्रभाग आणि मतदारसंघाची ताकद टू एक्स म्हणजेच दुपटीने वाढलेली आहे. आता वेळ कमी असला तरी सुरू असलेला स्थानिक प्रचार दोन्ही पक्षांना एक वेगळी दिशा देणार का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि माहिती पटली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद.